आता कळलं त्यास.
तर नमस्कार मित्रांनो, तर इकडं बघू शकता ज्याला आम्ही कानेट म्हणतो, हे बघा इथं कसं जातंय आणि हे रगात पितंय. तर कुठं गेलं रे ते? हे बघा कसं चालतंय. तर हे रक्त पितंय. तर रामनगर अनमोड एरियामध्ये ही भरपूर असतात. हे बघा इकडं कसं चालतंय ते. आणि मी आणि फ्रेंड आमचा इथं गेलेलो जंगलामध्ये असंच फिरायला म्हणून. तर हे पडलेलं आहे. तर स्टार्टिंगला मला लागलं हे अगोदर. तर इकडे बघू शकता कसं रक्त पित आहे. मी काढलेलं आहे पायाचं माझ्या. हे बघा,
त्या वाळू लागले.
हे बघा इथं मला चावलेलं ते अगोदर. हे बघा किती रक्त आलं आहे. तर भरपूर खतरनाक असं आहे हे कानीट. तर ह्या एरियामध्ये तुम्ही आला तर भरपूर सांभाळून काळजी घ्यावी लागते.
सांभाळून
तर याचं औषध तंबाखू लावतात असं गोरला की लोक म्हणतात. हे बघा कसं चालतंय, हे बघा. आणि हे लागलं की तुम्हाला माहिती पण होत नाही, एकाच जागेला बसून रक्त पितंय हे. हे बघा कसं चालतंय.
ते पडवले नाही त्या.
तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि तुमच्या पण भागामध्ये जर कांटा असतील तर मेसेज करा तुम्ही आम्हाला, मेसेज म्हणजे कमेंट करा आणि सांगा. आणि नवीन चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.